आत्ताचा माझा विषय जो आहे, श्रावण महिन्यामध्ये नेमकं पथ्य काय पाळायचं, काय खायचं आणि काय खाऊ नये. परमिशन दिली आहे दामले डॉक्टरनी म्हणून खा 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 खात सुटायचं असं मात्र करायचं नाही. रोज एक तेलाचा पदार्थ जेवणात ठेवा. भजी. नमस्कार. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात पडे ऊन. हे जे ऊन पावसाचा खेळ म्हणजे श्रावण महिना. आता ऋतूने सुद्धा आपली कालमर्यादा ओलांडलेली आहे. व भर मे महिन्यामध्ये पाऊस दबा बदा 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 पाऊस पडतोय. आता हा जून मध्ये दडून बसेल. आधी सगळा कोटा पूर्ण करून घेतला. हे सरकारी कामासारखंच झालं ना. मी आमचं सगळं काम पूर्ण केलेलं आहे, 5 नंतर आता मी काहीच कामाला हात लावणार नाही. अहो, अध्यात्मातलं नामस्मरण सुद्धा असंच करतात काही जण. मी सकाळी 2 माळा जप केलेले आहे, आता मला देवाचं नामस्मरण नाही झालं तरी मला पुण्य मिळणार, असं नसतं. अखंड नामस्मरण हे त्या त्या काळानुसार सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत खाता पिता मुखी नाम असावे असं सांगितलेलं आहे. असो, आत्ताचा माझा विषय जो आहे, श्रावण महिन्यामध्ये नेमकं पथ्य काय पाळायचं, काय खायचं आणि काय खाऊ नये. कधी ऊन असतं, कधी पाऊस असतो. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा सगळीकडचं वातावरण हे एकदम थंड झालेलं असतं. पाणी हे अग्नीच्या विरोधात काम करतं, अग्नीला मंद करणारं असतं. झुळझुळणारा वारा अग्नीला थोडासा वाढवतो, परंतु हा थंड वारा देखील वात वाढवणारा असतो. एकंदरीत पावसाळा हा जो ऋतू आहे हा ऋतू वात वाढवणाराच आहे आणि त्यामुळे याला वातशामक औषधं करायची. वाताचे जे गुण सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये शीत हा एक स्पर्श सांगितलाय, थंड वारा हे वात वाढण्याचं कारण, अति चालणं हे वाताचं कारण, अति बडबडणं हे पण वाताचं कारण, काळजी करत राहणं हे सुद्धा वाताचं कारण, उगाचच अंगाचे अंगविक्षेप करत राहणं हे सुद्धा वाताचं कारण, कधीतरी भरपूर जेवायचं, कधीतरी अजिबात जेवायचंच नाही असं करणं हे पण वाताचंच लक्षण, कधीतरी संडासला जुलाबासारखे 3-4 वेळा होतंय, कधीतरी होतच नाहीये, हे सुद्धा वाताचंच लक्षण. उष्ण आणि घट्ट गुरु पदार्थ जर घेतले तर वात कमी व्हायला मदत होते. मग तेलाचे पदार्थ चालतात का? हो, अगदी अवश्य चालतात. मग आपल्या जेवणामध्ये तेलाचा एखादा पदार्थ जर ठेवला तर चालेल की नाही? हो चालेल. रोज एक तेलाचा पदार्थ जेवणात ठेवा. भजी हो चालतील, ज्याला आपल्याला हिंदीमध्ये पकोडे असं म्हणतात. तुम्ही कांद्याचे करू शकता, कोबीचे करू शकता, वांग्याची कापं करू शकता, बटाट्याची कापं करू शकता, कारल्याची कापं करू शकता. एक तळलेला पदार्थ, वडे करू शकता, भाजणीचे वडे हे तर खास मालवणी पदार्थांमधला पावसाळ्यातला हा महत्वाचा पदार्थ आहे, भाजलेले वडे, भाजणीचे वडे. आता किती खायचे हे मात्र मर्यादा सांभाळून खायचं. आपली भूक आहे तर, आपल्याला आवडतंय तर, आत्ताचं वातावरण कसं आहे, आजचं वातावरण कसं आहे, त्यावर हे सगळं अवलंबून राहणार आहे. त्यामुळे आपण जे काही खातो ह्या खाण्यामध्ये सुद्धा युक्ती वापरणं आवश्यक आहे. आणि याचा अभ्यास करण्यासाठी पहिली 25-30 वर्ष संपतात.
समज येऊन काय खायचं आणि माझी प्रकृती काय समजायला. आणि त्याच्यानंतरची 75 वर्ष जी आहेत ही तुम्हाला युक्ती वापरायची आहे आणि निरोगी राहण्यासाठी खायचं आहे. पावसाळा तुमच्यासाठीच आहे, हिवाळा तुमच्यासाठीच आहे, उन्हाळा तुमच्यासाठीच आहे. त्या त्या ऋतूमध्ये मिळणारे फळं, त्या त्या ऋतूमध्ये तयार झालेले धान्य ही सगळी तुमच्यासाठी आहेत. मग इथे शेकोटी केली तर चालेल का? हो, चालू शकते. पाऊस नसला तर शेकोटी करा. त्याच्याभोवती असे खारीमुरी शेंगदाणे खाल्ले तर चालतील ना. युक्तीने खा. परमिशन दिले दामले डॉक्टरनी म्हणून खा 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 खात सुटायचं असं मात्र करायचं नाही. सोयीस्कर अर्थ काढायचे नसतात बोलण्यातनं. त्यामुळे खायला हरकत नाही एखादा तळलेला पदार्थ, नाहीतर पापड भाजायचा, त्याच्यावर तेल घालून चाट मसाला घालून थोडंसं लाल मिरची, टोमॅटो कच्चा, टोमॅटो तुमचं कांदा कच्चा असं घालून छान तयार होईल हा मसाला पापड. एखादा पापड खायला काहीच हरकत नाही आहे. पापडामध्ये उडीद आणि तेल दोनच पदार्थ महत्वाचे. पापडखार हा नावाचा एक पदार्थ असतो, हा उष्ण तीक्ष्ण व्यवायी विकासी या पद्धतीने शरीरात जाऊन काम करतो. अति खाल्लात की पित्त वाढणार आहे, तळून खाल्लात तरी पित्त वाढणार आहे. तळण्यापेक्षा मी काय म्हटलं, पापड भाजायचा, गॅसवर भाजलात तरी चालेल, तंदुरीवर भाजलात तरी चालेल, पण भाजायचा आणि वर तेल घालून खायचं. तंदुरीचा उल्लेख आला म्हणून सांगतो, आयुर्वेदामध्ये तंदुरीमध्ये भाजलेल्या रोट्या ह्या एक नंबर पचनाला हलक्या अशा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे अशा रोट्या देखील खायला हरकत नाही. पण रोटी जेव्हा तुम्ही करणार तेव्हा त्याच्यावर बटर पाश्चात्य पद्धतीप्रमाणे आणि आमच्या भाकरीवर लोणी असलंच पाहिजे. जिथे वृक्षता आहे तिथे तुम्हाला स्निग्धत्व दिलं पाहिजे. वृक्षत्व म्हणजे वात आणि स्निग्धत्व म्हणजे वाताला कमी करणं. पावसाळ्यात वाढलेला वात कमी करण्यासाठी तिखट, चमचमीत, थोडंसं मीठ जास्ती असलेले, मधुर, अम्ल आणि लवण ह्या तीन चवींचे पदार्थ. मधुर म्हणजे गोड, अम्ल म्हणजे खारट आणि आंबट या तीन चवींचे पदार्थ जर घेतलेत तर निश्चितपणे हा पावसाळा सुसह्य होईल आणि त्रास न होता सगळ्या पदार्थांचा आनंद, प्रसन्नत्व, हॅपीनेस आपल्याला नक्की मिळणार आहे. हॅपी पावसाळा, हॅपी श्रावण.